Hello guys, welcome to my new vlog. आपण सगळे कसे आहात? I think आपण सगळे मजेत असणार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण बघा.
हे बघा मित्रांनो, हा आमच्या सोसायटीचा परिसर आहे. किती सुंदर आहे ना. खूप उंच उंच झाडे आहेत इथे, त्यामुळे इथले वातावरण नेहमी प्रसन्न आल्हाददायक असते. उन्हाळ्यात पण इथे फार जास्त गरम होत नाही. नेहमीच इथे शुद्ध हवा, ऑक्सिजन मिळत राहतो. इथे पशुपक्षी पण भरपूर आहेत. कावळा, चिमणी, पोपट तर खूप असतात इथे, कारण इथं बदामाची झाडं आहेत ना, त्यामुळं पोपट बदाम खायला नेहमी इथे येत असतात. तर असा आहे हा परिसर. मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवण्यासाठी सिंपल मेहंदी काढत आहे. याला अरेबिक मेहंदी म्हणतात. मला खूप प्रकारचे मेहंदी जे येतात, अरेबिक मेहंदी, ब्रायडल मेहंदी आणि गुल्फ मेहंदी जो नवीन प्रकार आहे तो सुद्धा मी खूप प्रॅक्टिस केलेला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत मेहंदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणत्याही सणावारासाठी, ऑकेजनसाठी, जसे की पार्टी असेल किंवा एंगेजमेंट असेल, लग्न असेल, मेहंदी ही काढतातच काढतात. त्यामुळे प्रत्येकाला मेहंदी यायला पाहिजे. मित्रांनो, ही आहे पपाया जेल, जी ब्युटी पार्लरमध्ये खूप वापरतात. ह्या पपाया जेलमुळे आपली त्वचा टवटवीत राहते, त्याला नॅचरल ग्लो येतो. या पपाया जेलमध्ये कोणतेही पॅराबिन वगैरे नाही आहेत आणि ही फार काही जास्त महागही नाही आहे. मी ही फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली होती, फक्त 120 रुपयाला समथिंग. तर मी इथे तुम्हाला हातावर लावून दाखवते. व बघा किती हाताला लगेच इन्स्टंट ग्लो येतो. आणि फक्त चेहऱ्यावरच नाही तर तुम्ही जेव्हा ॲब्रोज करता तेव्हा जळजळ होते, तेव्हा ही पपाया क्रीम लावली किंवा वॅक्स झाल्यानंतर पपाया क्रीम लावली तर खूप आराम मिळतो. तर अशा या पपाया क्रीमचे खूप फायदे आहेत. तर याचा आपण स्किन केअर म्हणून सुद्धा वापर करू शकतो. Night skin care, skin care, as a moisturiser, as a primer या पपाया जेलचे खूप उपयोग होतात.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? कमेंट करून नक्की कळवा. सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.